नमस्कार. नक्की रव्याला कोणी किडनॅप केलं होतं हे आता जाणून घेण्यासाठी सत्याने आपल्या परीने फिल्डिंग लावलेली असते आणि शेवटी त्याला कळून चुकलेलं असतं की हे काम त्या नालायक विक्रांतचं आहे. आता मात्र विक्रांतला चांगलंच मी कुदवणार असं त्याने आपल्या बायकोला म्हटलेलं असतं, म्हणजेच धूमकेतूला. त्यावर धूमकेतू म्हणत असते, अहो थांबा, तुम्ही असं काय बी करायचं नाही. त्यांनी त्या पद्धतीने आपल्या रविभाऊजींवर हल्ला केला म्हणून आपण बी त्यांना तसंच उत्तर द्यायचं हे गरजेचं नाही आहे. आपण त्यांना वेगळ्या पद्धतीने उत्तर देऊ. आणि अशातच आता सत्याला शपथ घातलेली असते मीराने, त्यामुळे सत्याला गप्प बसावं लागतं. आणि अशातच आता घरी असलेल्या सत्याला धूमकेतू म्हणत असते, हे बघा, मी येईपर्यंत कुठेही घरातून बाहेर पडू नका, तुम्हाला माझी शपथ आहे. असं सांगून आता थेट मीरा घराबाहेर पडते आणि थेट रियाच्या घराजवळ पोहोचते. अशातच आपण पाहतोय रिया वरती आपल्या बेडरूममध्ये बसून मेकअप करत असते. त्यावेळेला तिचं लक्ष खिडकीतून बाहेर उभ्या असलेल्या मीराकडे जातं आणि लगेचच आता रिया स्वतःशी बोलत असते, ही तर मीरा आहे, रवीची वहिनी, ही इथे काय करते? आणि अशातच आता थेट खिडकीतनाच हात दाखवून रिया मीराला विचारण्याचा प्रयत्न करत असते, इथे काय करतेस? त्यावेळेला मीरा म्हणत असते, खाली ये आधी. आणि लगेचच आता रिया खाली आलेली असते आणि मग तिने दार उघडल्यावर मीरा आत शिरते. मीरा आत शिरल्यावर लगेचच मीरा म्हणत असते, कुठे आहेत तुझे वडील? अचानकपणे असं विचारल्यावर आता रिया गोंधळलेली असते. रिया म्हणत असते, काय झालंय मीरा, असं डिरेक्टली तू माझ्या वडिलांबद्दल का विचारतेस? त्यावर आता मीरा म्हणत असते, आधी त्यांना बोलव, मला त्यांच्याशी बोलायचं आहे. आता मात्र थेट रियाला कळत नसतं की नेमकं या मीराला काय बोलायचं आहे. आणि लगेचच आता वेळ न दवडता रियाने आता आपल्या बेडरूममध्ये असलेल्या वडिलांना खाली बोलवलेलं असतं. वडील खाली येता क्षणी लगेच मीरा म्हणत असते, तुमची हिंमत कशी झाली माझ्या माझ्या रविभाऊजींना किडनॅप करायची आणि त्यांच्यावर हल्ला करून आणायची? हे वाक्य ऐकल्यावर आता रियाला एकच धक्का बसतो. त्यावर लगेचच आता विक्रांत म्हणत असतात, तू तू इथे काय करतेस ग? आणि मला एक सांग, तू त्याची जर तरफदारी करायला आली असशील ना तर लक्षात ठेव, तुमच्या अख्ख्या गायकवाड कुटुंबाला संपवून टाकीन मी. आता हे वाक्य ऐकल्यावर मात्र मीराला अजिबातच सहन झालेलं नसतं. लगेचच मीरा म्हणत असते, तुमची हिंमत कशी झाली हे वाक्य बोलायचं? आणि लगेचच आता मीराने सगळ्यांसमोर म्हणजेच रिया आणि तिच्या मॉमसमोर तिच्या वडिलाचं सणसणीत असं थोबाड फोडलेलं असतं. अचानकपणे आपल्या गालावर या मीराने चांगलंच चापटी लगावलेली असते. हे पाहून आता विक्रांतला खूपच चीड येते. विक्रांत म्हणत असतो, आता तर मी कोणालाच जिवंत सोडणार नाही. आणि अशातच आता विक्रांत आपल्या ड्रॉवरमधून गन काढत असतो. त्याच वेळेला रियाने ड्रॉवर उघडून ती गन आपल्या हातात घेतलेली असते आणि रिया तीच गन आता थेट आपल्या वडिलांवर रोखत म्हणत असते, शांत व्हा, नाहीतर ही गन संपूर्णपणे तुमच्या नाहीतर माझ्या डोक्यात ओतून घेईन. त्यावर लगेचच आता विक्रांत म्हणत असतात, येड लागले का तुला? लोड केलेली रिव्हॉल्वर आहे ती, अगं तिच्याने तुझा मेंदू एका झटक्यात फुटून जाईल. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, तेच तुम्हाला हवं असेल ना, तुम्ही आता त्याच गनने माझ्या या मीराला आणि तिच्या संपूर्ण फॅमिलीला संपवण्याचा प्लॅन करताय ना? तुमची कशी हिंमत झाली हो माझ्या रवीला किडनॅप करायची आणि त्याला मारलं तुम्ही? मीरा, किती लागलंय सांग मला माझ्या रव्याला. त्यावर लगेचच आता थेट मीरा म्हणत असते, लागलंय फार, तू येऊन तर बघ. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट रियाने आपल्या वडिलांनाच धमकी दिलेली असते, जर माझ्या रवीला जरा तरी खरचटलेलं असं दिसलं ना तर मात्र लक्षात ठेवा, गाठ माझ्याशी आहे. असं सणसणीतपणे म्हटल्यावर आता या विक्रांतला कळून चुकलेलं असतं, शेवटी माझंच रक्त आहे, मला भिडणारच. आणि लगेचच आपण पाहतोय आता थेट मीराने या विक्रांतची कॉलर पकडलेली असते आणि त्याला घसपटतच आता थेट गायकवाडांच्या घरापर्यंत आणलेलं असतं. अशातच आपण पाहतोय सुधाकर समोर असतात आणि त्यांच्या पायाजवळ टाकत विक्रांत माफी मागा असं म्हणत आता थेट सत्यासमोरच त्याला झुकवलेलं असतं. सत्या म्हणत असतो, धुमकेतू फक्त माफी मागून काय होणार नाहीये, मला या माणसाची चामडीच लोळवायची आहे. याची हिंमत कशी झाली माझ्या भावाला हात लावायची? आणि अशातच आता थेट सुधाकरने बाजूला असलेला दांडका उचललेला असतो आणि त्या दांडक्याने आता विक्रांतला दे दनादन दे दनादन धुवायला सुरुवात केलेली असते. विक्रांत म्हणत असतात, अहो जाऊ दे, चुकलं माझं, मला असं करायला नको होतं, पण आता मला याची किंमत कळते. पण मी तरी काय करू, तुमचा हा मुलगा माझ्या करोडपती मुलीच्या लाईफवर करत होता. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, करोडपती असाल तुम्ही, पण शेवटी मला लग्न करून रव्याबरोबरच राहायचं आहे, तुमचा पैसा काय माझ्या उपयोगी येणार नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट विक्रांत म्हणत असतो, म्हणजे तुला माझा पैसा नकोय? त्यावर आता रिया म्हणत असते, तुमच्यासारख्या नालायक माणसाचा पैसा मला अजिबात नकोय, मला तर लाज वाटते तुम्हाला बाप म्हणायची. अहो माणूस की तुमच्या शिल्लक आहे की नाही? एखाद्या व्यक्तीला मारताना जरा विचार तरी करायचा, तो पण एक माणूसच आहे. त्यावर लगेचच आता थेट मीरा म्हणत असते, रिया शांत हो, तू तुझ्या वडिलांशी बोलतेस. त्यावर लगेचच आता मीराला रिया म्हणत असते, वडिलांशी नाही, एका नालायक माणसाशी बोलते, एका अशा माणसाशी बोलते ज्या माणसाने माझ्याच होणाऱ्या नवऱ्याला मारण्याचा प्रयत्न केला. आणि अशातच आता थेट रवी रियाला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याच वेळेला रिया म्हणत असते, रवी तुला काहीच कसं वाटतं रे? अरे या माणसाने तुला मारायला माणसं पाठवली तरीही तू याची बाजू घेतोयस. त्यावर लगेचच आता सुधाकरने दांडका खाली ठेवत विक्रांतची कॉलर पकडत त्याला उठवलेलं असतं आणि म्हटलेलं असतं, ए तुला आत्तापर्यंत साहेब साहेब म्हटलं, खूप मान दिला, पण तर तुझ्या डोक्यावर बसला, माझ्याच मुलाला मारण्याचा प्रयत्न केलास काय तू? आता तुझी खालच उधळतो. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, ए बाप काय करतोस तू? अरे तुला एवढं डेंजर झालं कधीच पाहिलं नाही मी, सोड त्याला, सोड, मरेल तो. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, हो बाबा सोडा सोडा, आपण आपल्या हातात कायदा घेणं योग्य नाहीये. आणि लगेचच आता थेट सुधाकरने विक्रांतला दाराजवळ नेऊन आपटलेलं असतं. विक्रांतची अवस्था एकदम बेकार झालेली असते. एवढा करोडपती माणूस पण रस्त्यावर आल्यागत झालेला असतो. आणि त्याच वेळेला आता रवीला थेट विक्रांतच्या समोरच उभं करत असं म्हटलेलं असतं, माफी माग विक्रांत माझ्या मुलाची. त्यावर नाईलाज असतो विक्रांतला रवीची माफी मागायला लागते आणि त्याला कळून चुकलेलं असतं भिडायचं तर अशा व्यक्तीशी जो आपल्या लेवलचा असेल, आपल्यापेक्षा कमी किंवा आपल्यापेक्षा वेगळ्या टाईपच्या लोकांशी नाही भिडायचं. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, ए भिकारड्या, भिकारड्या का म्हटलं माहिती आहे का तुला? कारण तुझ्याकडे चांगल्याचं नॉलेजच नाही आहे. आमच्याकडे बघ किती नॉलेज आहे, नाहीतर इथल्या इथं तुला गाडला असता. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, अहो अहो कशालाही भाषा वापरताय तुम्ही. मित्रांनो, इथे तर कन्फर्म आहे की आता मीरा जवळजवळ जिंकली आहे आणि तिनेच बाजी मारली आहे. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.